Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत.
दर्शक हो, आपण सध्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील संजवाड या गावात आहोत. दक्षिण सोलापूर तालुका हा सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा एक भाग आहे. या गावामध्ये अ, जवळजवळ सातशे ते आठशे मतदार आहेत आणि एकंदरीत आपण जर दक्षिण सोलापूर तालुक्याचा विचार केला तर दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये सुमारे दोन लाख मतदार आहेत आणि या दक्षिण सोलापूर अ, लोकसभा आपलं सॉरी दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये जवळजवळ नव्वद गावे आहेत. त्या नव्वद गावांपैकी एक गाव म्हणजे संजवाड. या संजवाड गावात आपण आहोत. संजवाड गावातील काही ज्येष्ठ नागरिक माझ्यासोबत आहेत आणि त्यांना भरपूर म्हणजे अं, त्यांचा वयसुद्धा जास्त झालेला आहे आणि त्यांना राजकारणाचंच काय अ, समाजकारणाचं आणि या गावचा पूर्ण अनुभव आहे. ह्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत, त्यांच्याबरोबर आपण चर्चा करणार आहोत. अ,
ನೀವು ಬಿ ಜೆ ಪಿಗೆ ಮತದಾನ ಹಾಕ್ತೀರಿ ಏನ್ ಕಾಂಗ್ರೆಸ್ಗೆ ಹಾಕ್ತೀರಿ?
ಇಲ್ಲ.
ಮತ್ ಅದು ಹೇಳ್ರಿ. ಮತ್ ಅದು ಹಾಕೋದು ಇತ್ತಂದ್ರೆ ಅವನಿಗೆ ಯಾಕೆ ಬೇಡ ಹಿಂಗೆ ಹೇಳ್ರಿ.
ಕಾಂಗ್ರೆಸ್ಗೆ ಹಾಕೋದು.
ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಮತ್ತು ಬಿ ಜೆ ಪಿಗೆ ಯಾಕೆ ಯಾಕಿಲ್ಲ? ಮೋದಿಗೆ ಯಾಕಿಲ್ಲ?
ಅವರು ಯಾವಾಗಾರ ಒಂದಕ್ಕೆ ಹಾಕೋದು.
ಒಂದೇ ಅಂದ್ರೆ ಯಾರಿಗೆ ಒಂದು?
ಯಾರಿಗೆ ಬೇಕಾದ್ರೂ ಒಂದಕ್ಕೆ ಹಾಕಿ.
Congress and B J P.
ಅದು ನಮ್ಗೆ ತಿಳಿಯಲ್ಲ ಅದು.
Congress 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 ಆದ ಏನ್ ಬಿ ಜೆ ಪಿಗೆ?
ಅದು ಯಾರು ತಿಳಿಯಲ್ಲ.
ಮೋದಿಗೆ ಹಾಕ್ತೀರಿ ಏನ್ ಸೋನಿಯಾ ಗಾಂಧಿ ಹಾಕ್ತೀರಿ?
ಯಾವಾಗಾರ ಒಂದಕ್ಕೆ ಹಾಕೋದು.
ಯಾರಿಗೆ ಒಂದು? ಸೋನಿಯಾ ಗಾಂಧಿ ಏನ್ ಮೋದಿ?
ಹ್ಞೂ. ಯಾವಾಗ ಮೋದಿಗಾರ ಆಗಲಿ ಒಂದಕ್ಕೆ ಹಾಕೋದು ಯಾವಾಗ.
ಮತ್ ಮೋದಿಗೆ ಹಾಕ್ತೀರಿ ಯಾನ್ ರಾಹುಲ್ ಗಾಂಧಿಗೆ ಹಾಕ್ತೀರಿ?
ರಾಹುಲ್ ಗಾಂಧಿಗೆ.
ಹಾ, ಈಗ ತಿಳಿದ.
काय म्हणतात काय म्हणतात आपले काका काय म्हणाले इंग- कन्नडमध्ये? अ, आता सध्या यांनी कन्नडमध्ये काहीतरी चांगलंच अ, बोललेलं आहे त्यांनी. मला कन्नड येत नाही, तर थोडंसं जर तुम्ही मराठीमध्ये भाषांतर करून सांगितलं तर बरं होईल. काय म्हणाले?
ते काय म्हणते, दोन्हीपैकी एकालाच घालणार आहे. मी म्हणलं मोदीला घालतो या सोनिया गांधीला घालतो. मग तिला कळालं नाही. मग मी म्हणलं मोदीला घालतो का राहुल गांधीला घालतो? मग त्यांनी म्हणते की राहुल गांधीला घालतो.
आणि या निवडणुकीमध्ये अ, महाविकास आघाडीच्या प्रणितीताई शिंदे आणि महायुतीचे उमेदवार राम सातपुते या दोघांमध्ये काटेची टक्कर आहे. तुमचा अनुभव काय सांगतो आणि कोणता उमेदवार निवडून यावा असं तुम्हाला वाटतं? तुम्ही कोणाला समर्थन करता?
ಈಗ ಆ, आजोबाचं असं म्हणणं आहे की जवळपास निमून सत्तर वय नಡ್ದಾವ. ಈಗ ವಯಾಚ ಇಟ್ಟಿರ್ಬೇಕು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸತ್ತ ಚಲೋ ಇತ್ತು ಏನ್ ಬಿಜೆಪಿ ಸತ್ತ ಚಲೋ ಇತ್ತು? ಈಗ ಅವ್ರಿಗೆ ನೀವು ಹೇಳ್ರಿ, ಅಂದ್ರೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಚಲೋ ಇತ್ತು ಅಂತ ನಿಮ್ದು ಏನಿದ್ದು ಮನ್ಸು ಹೇಳ್ರಿ ಅವ್ರಿಗೆ.
ಅದೇ ಹೇಳೋದು ಚಲೋ ಯಾಕಂದ್ರೆ ಸುಮಾರು ಇರೋದು.
ಹ್ಮ್.
ಈ ಕೈ ಬಿಟ್ಟು ನಾ ಎಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಇಲ್ಲಿ ತನಕ ಕೈ ಬಿಟ್ಟು ಎಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಇಲ್ಲ.
ಹಾ.
ಹ್ಞೂ.
आजोबा आजोबाचं असं म्हणणं आहे की आजोबा जेव्हा जन्मल्यापासून काँग्रेस सोडून कुणालाच तसं वोट केले नाही असं त्यांचं असं म्हणणं आहे.
काय ह्यांचं म्हणणं काय?
आजोबाला कन्नड येत नाही, त्यामुळे मी त्यांना तुम्हाला ट्रान्सलेशन करून मी मराठीमध्ये सांगितलं.
प्रणितीताई जर निवडून आल्या तर तुमच्या काय अपेक्षा आहेत?
काय अपेक्षा आहे?
पाणी पाणी पाण्याचा पाण्याचा जोर पाण्याचा रोडचा जास्त आहे, त्यामुळे पाण्याचा प्रश्न सोडवतो असा आशा.
तुमचा विकास आता आपण अ, दक्षिण सोलापूर तालुक्यातील संजवाड या गावात आहोत आणि संजवाड या गावचे नागरिक अ, माझ्यासोबत आहेत.
हां.
अ, सर, तुमचं नाव काय?
धर्मराज शिवप्पा वाघमारे, संजवाड.
काय वाटतं तुम्हाला, म्हणजे अ, प्रणितीताई शिंदे की राम सातपुते, काय वाटतं?
हां. हां. नाही, इंदिरा गांधीच आहे बघा. मी सगळं कुठं काय बी नाही, काय नाही.
हां.
प्रणितीताई शिंदे.
दुष्काळ पडल्यानंतर त्यांनीच कामाला लावलं, ते सुगडी खातलं आम्हाला. गावातील लोक कोणी बी आम्हाला विचारत नव्हतं. ते बाईची
तेव्हा नाही नाही तेव्हाची परिस्थिती वेगळी होती आणि अ, सध्याची परिस्थिती वेगळी आहे.
ಹ್ಞೂ, ಈಗ ಮತ್ತೆ ಆ ಕಡೆ ಸದ್ಯ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಹೋಗೋದು ಹೋಗ್ಯದ.
अ, आता या या परिस्थितीनुसार तुम्ही कोणत्या उमेदवाराला समर्थन करणार किंवा कोणता उमेदवार निवडून यावा
हा
ಅಂದ್ರೆ ಪ್ರಣೀತಾಯಿ
असं तुम्हाला वाटतं?
परिणीत ताईशिवाय कोणी येणार नाही बघा.
बरं, अंदाजे तुमच्या गा
आमचा गावातला को- माणसाला सांगतो मी, सगळ्या जणांना विनंती करून सांगितलं. आत्ता आमच्या गावामध्ये चांगलं लोक काय म्हणजे प- प्रणितीताई शिंदे, प्रणितीताई शिंदे असं गो विकास विकू लागला सगळं.
प्रणितीताई शिंदे ಹೇಳ್ಬಿಡು, ಬಾರ್ತ ಮತ್ತೆ ಜಾಸ್ತಿ ಮಾತಾಡ್ಬೇಡ.
तुमच्या गावातून अंदाजे प्रणितीताई शिंदे यांना किती मतं पडतील
पाचशे.
या गावातनं?
हा, सातशे लोकसंख्या आहे.
हां.
निदान पाचशे त्याला प्रणिताईला आहे.